Hello friends, Dakshan family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आहे संडे, दक्षला सुट्टी आहे. तर आमचा दक्ष बघा काय करतोय सुट्टीच्या दिवशी. काय करतोय?
जेवण.
मस्ती करून झाली का?
नाही.
नाही झाली. मग काय करतोय सकाळपासून? एवढी मस्ती केली ना आता. कोणती भाजी खातोय बेटा?
flower.
फ्लावरची आवडते तुला? सगळ्या भाज्या खायच्या असतात ना? भाज्यांमधून काय मिळतं? काय मिळतं? विटॅमिन.
विटॅमिन.
स्ट्रॉंग होतं, त्याच्यामुळे भाजी खायची.
जेवण.
ओके. मग जेवण करता करता काय करतोय तू?
टी व्ही पाहतोय.
अच्छा, बघा आमच्या दक्षचं फेवरेट कार्टून चालू आहे शिवा. त्याला खूप आवडतं, कंटिन्यू तो तेच बघत असतो. आणि शिवा बघता बघता जेवण पण चालू आहे. बेटा टी व्ही न बघता जेवण नाही करू शकत? हं? हो का? व्यवस्थित बसायचं, मांडी घालून बसा, जेवण करा. चला हं? जेवण करून घे. मग दुपारी आपण काय करणार आहे? मँगोचं ज्यूस पिणार आहे. आवडतं ना तुला?
हा.
ओके, जेवण कर. स्कूलचा होमवर्क केला का रे बेटा?
होमवर्क नाही दिलेली.
नाही दिलाय? तू बघितला का? दिलाय होमवर्क. मग थोड्या वेळाने होमवर्क करायचा. हां, खेळायचं नसतं जेवण करताना. आवर दक्ष, ए दक्ष, खाऊन घे ना बेटा. का झालं जेवण? असं जेवण असतं का? पोट भरला का तुझं? किती पोळी खाल्ली रे? सेवन. तू एवढं सेवन पोळ्या खाल्ल्या ना, असं जाडा होऊन जाशील मोठा.
एवढा एवढी खाल्ली.
टेन खाल्ल्या हो का? तुझी टमी तर काय भरलेली दिसत नाही मला. <laughs> टमी जरी कमी तुझी. हा हा, टमी कधी फुल करायची?
उद्या.
उद्या. आज काय करायचं?
जेवण.
जेवण करायचं.
जेवण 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 जेवण.
तुझ्या फ्रेंड्सला बोलो जेवण करायला. त्यांना सांग जेवण करायचं, भाजी पोळी खायची. सांग
जेवण करायचं, भाजी पोळी खायची.
काय होतं भाजी पोळीनी?
चिरवून
स्ट्रॉंग होतं. मग ताकद कशी येते? शिवासारखी ताकद येते मग. येते ना?
येती.
शिवा व्हायचं ना तुला? हम्म,
ही मोटू आहे, मोटू.
तू मोटू आहे, दिसत तर नाही.